घालून सुचवतो. हे काय आहे बे तुझं बे?
स्टाईल आहे स्टाईल.
अच्छा ठीक आहे ठीक आहे चल मागे. अबे जास्त हालू नको ना बे, पडपड होतील ना फालतू. चालू बरोबर इकडे. हा हा क्या बात है. हा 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 अरे मारे चमक चलो. अबे ते हा उडा काय मारून झाला तू आता?
चालून दाखव.
हा चालू नका त्या भानगडीत नको. अरे जाऊ दे नाटक चुलीत जाऊ दे बे, लग्न करू चल बे.
हा. बाटो, अरे बाटो, तू बावरेच लाज बाटो.
अबे मीच एवढा बावडत होतो, माझा मालक तर काही सांगायचं कामाचं नाही. तू गेलास कामातून. आणि बघ तुला सांगतो, नाटक चांगलं झालं पाहिजे. हा आणि बघ माझा मालक जरा लांब लांब राहायचं, त्याचं काही सांगता येत नाही.
पण बाटो, एक माझी गोष्ट आहे, म्हणजे ते काय, मी एक एक कविता म्हणू, तुझ्या मालक, हा तुझ्या मालक खुश झाला पाहिजे.
हा हा बोल बोल. हा कशाला? वाढदिवसाची तुझ्या आजानं म्हणली होती कविता का? चल चुपचाप राहा.
ए बाटो, माझं ऐकून घे ना.
अबे नाही यार, तुला नाही जमत तर भलत्या गोष्टी नको करू तू.
अरे ऐकून घे ना, रात्रभर जागून मी कविता तयार केली आहे, एक कविता म्हणू दे ना.
अरे तू मला पहिल्यांदा ऐकव, त्याच्यानंतर मी विचार करेन.
हा
हा अबे हात कुठं टाकतोस तिकडे? कविता ऐकव ना.
कागद तिथे आहे
तो दुसरी जागा नाही भेटली तुला?
तुमचं, ठीक आहे, माणसाचं किशी इकडे तिकडे आहेत, आम्हाला दुसरी कोणती जागा आहे? तुला काय समजणार बाईच्या व्यथा, तुला काय समजणार बाईचं दुःख, तुला काय समजणार बाईच्या व्यथा?
अबे समजलं समज समज अबे समजलं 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 ना बे, समजलं ना. पण हा अरे अरे काय त्या कागदाची व्यवस्था करून ठेवला असेल.
जशी जागा आहे तशीच ठेवा लागते. तुला काय समजणार बाईच्या व्यथा, तुला काय समजणार बाईचं दुःख, तुला
अबे समजलं अबे वाच कविता खराब करतो उगीच. आता तिकडे कशाला घासत आहेस तू?
कागद सरळ करता.
वाच.
मनाच्या धुंदी
हे तू लिहिलास मनाच्या धुंदीत एवढे चांगले शब्द तुला. अबे कमाल केली, कमाल केली. वाच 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 वाच. बरी आहे की नाही? मजा आली, मजा आली. हा, मनाच्या धुंदीत.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
हा हा.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
अबे पुढं वाच ना बे. मनाच्या धुंदीत धुंदीत करतास तिकडे, वाच ना पुढं.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत.
अबे तेवढंच लिहिलास काय पुढं काही?
आहे ना, तू समजून घे ना.
आता मग वाच ना पुढचं.
तुला काय समजतात बाईच्या व्यथा, तुला काय समजते बाईच्या व्यथा?
मारतोय. घे वाच.
मनाच्या धुंदीत सखे सजनी.
मनाच्या धुंदीत सखे साजरी. अबे यार, एक नंबर, एक नंबर. हा हा हा.
आहे की नाही? मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत सखे साजनी तू तेल लावून ये ना.
वा, तुझ्या आजानं पाहिली मनाच्या धुंदीत सखे साजनी तेल लावून येणार म्हणून ठेवून तिला जिथं होतं तिथं ठेवणे. खबरदार एक शब्द म्हणाला म्हणजे तेल लावून येणार, तेलच काढतो तुझा का दिमाग खराब केला. हे बघ आता, आता इथं थांब, मी मालकांना बोलावतो आणि मालकाच्या दूर दूर म्हणजे मरतोय रे. इकडे इकडे हो. आणि जास्त वाढवू नको आणि मालकाच्या जास्त जवळ जवळ जाऊ नको, सांगून ठेवतो, नाही तर तुझं चित्रे बित्रे केलेलं ठेवत नाही बाबू माझा मालक. लांब राहा, सांगून ठेवतो. अ, मालक, अहो कोणतरी मॅडम भेटायला आल्या तुम्हाला.